जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. धनशक्ती एवढी मोठी आता लागले की त्यांना आता टक्कर द्यायला म्हणजे त्यांनाच वाटले आता आम्हासनी कोण टक्कर देऊ शकत नाही. एवढी मोठी धनशक्ती एका साईडला लागली आणि एका साईडला आपली जनशक्ती आहे, सामान्य माणसं जी खरोखर वडगावच्या विकासासाठी जे विचार करणारी जी लोकं आहेत ती एका साईडला आहेत आणि एका साईडला जी खरोखर धनशक्ती आहे मोठी. मग आमासनी जर वाटतंय की समजा 2017 नंतर निवडणूक झाल्यानंतर जी आपली जी सत्ता आली त्यानंतर 2-3 वर्ष म्हणजे 4-5 वर्ष म्हणजे झाल्यानंतर परत कोरोना आला, पूर आला, त्यानंतर परत 4 वर्ष गॅप पडला, प्रशासकीय राजवट आलं, त्यानंतर काही काही गोष्टी घडल्या त्या आम्ही काही विरोधक काय करल्यात आता ज्या प्रशासकीय राजवटीत ज्या काही काही गोष्टी घडल्यात त्या आमच्यावरती थोपवाल्यात. आता त्यांनी पण विचार करायला पाहिजे, 4 वर्षात प्रशासकीय राजवट होतं, त्या काळात काय काय कामं झाले असतील किंवा नाही झाले असतील, त्याला कोण जबाबदार आहे? त्याला काय आम्ही किंवा आमची युवक्रांती आघाडी जनता जबाबदार नाही आहे, त्याला प्रशासकीय राजवट जबाबदार आहे. असं नाही की तुम्ही आत्ता या काय काय 2-2 वर्षात ज्या गोष्टी घडल्यात त्याच्या पण खापर तुम्ही आमच्याच डोक्यावर फोडत असणार तर ह्याला अर्थ नाही. खरं आहे ते सत्य आहे ते बोला. त्यानंतर जर लगेच जर निवडणूक लागली असली तर त्यानंतर सुद्धा आमची सत्ता झाली असती आणि त्यानंतर सुद्धा भरपूर विकास झाला असता, वडगावात भरपूर बदल झाला असता.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.